DHULE शहरातील वलवाडी शिवारात असलेले चावरा इंग्लिश मीडियम स्कूल ह्या ठिकाणी मुलांना फीसाठी डांबून ठेवण्याचा प्रकार घडलाय. हा प्रकार संबंधित पालकांना लक्षात आला आणि त्यानंतर या प्रकरणाची तक्रार भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंबळकर यांच्याकडे केली आहे. त्यांनी लगेचच चावरा इंग्लिश मीडियम शाळेमध्ये धाव घेत मुलांना का डांबून ठेवण्यात आले असा जाबही विचारलाय. पण तिथल्या प्रिन्सिपल असलेल्या फादर उपस्थित नसल्यामुळे सुमारे 2 ते 3 तास भाजपाचे शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर हे ठिय्या मांडून त्या ठिकाणी बसले होते. तर त्यांच्यासोबत माध्यमिक शिक्षणाधिकारी सुद्धा ह्यावेळी उपस्थित होते. शहरातील चावरा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना अमानुष वागणूक देत लायब्ररीच्या खोलीमध्ये डांबून ठेवलं जात आहे असा धक्कादायक प्रकार हा पालकांच्या लक्षात आलेला होता. त्यांच्या दक्षतेमुळे तो समोरही आला. भाजपचे DHULE महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी त्वरित शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याशी संपर्क साधून तक्रार सुद्धा केली आहे. तसंच त्यांच्या निर्देशानं शिक्षणाधिकाऱ्यांनी चावरा स्कूलच्या प्रिन्सिपल आणि व्यवस्थापकांवरती कारवाई करण्याचं आश्वासन सुद्धा दिलंय. या घटनेचा CCTV footage द्या. यावेळी शिक्षण विभागाचे अधिकारी यांच्यासह पश्चिम पोलीस स्टेशनचे अधिकारी हे सुद्धा उपस्थित होते. मुलांना फीसाठी डांबून ठेवण्याचा हा प्रकार निंदनीय आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी पालकांच्या भावना ह्या पालकांनी व्यक्त केलेल्या आहेत.
16 तारखेला चावरा इंग्लिश मीडियम स्कूल ही शाळा 16 तारखेला सुरू झाली. 17 तारखेपासून 16 तारखेला यांनी विद्यार्थ्यांना बसू दिलेलं आहे. 17 तारखेपासून 30 ते 50 ऑथेंटिकेट आपल्याला CCTV फुटेजमध्ये कळेल. 30 ते 50 विद्यार्थ्यांना यांनी फी न भरण्याच्या कारणाने लाईनीतून बाहेर काढून, बाहेरच गेटजवळ लाईनीतून बाहेर काढून यांनी यांना लायब्ररीमध्ये फॅन लाईट बंद करून बसवलं. एवढा गंभीर प्रकार आहे. माझे मुलं हा 5 तास म्हणजे 7:30 वाजेपासून तर जेव्हापर्यंत 5-6 तास जेवढे लेक्चर राहतात तेव्हापर्यंत बसवलं. तर आज आम्ही 11 वाजेपर्यंत इथं आलो जाब विचारायला. माझी मुलं घाबरत होते बरं का. माझे मुलं आणि असे अजून अनेक पेरेंट, अजून एक पेरेंट आले, माझे मुलं घाबरत होते. मी बाहेरगावला होतो, मी यांना हे पाठवलं, माझं तिकीट, ट्रेन तिकीट पाठवलं, यांना सांगितलं, व्हॉट्सअपवर यांच्याशी कम्युनिकेट केलं, यांना ऑथेंटिकेट तिकीट पाठवलं, तरी यांनी मुलांना वर्गात बसू दिलेले नाही. मला
मागणी काय आहे तुमची?
ऐका, कायदेशीर RTI right to education act मध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे की बुवा तुम्ही कोणत्याही कारणास्तव, कोणताही कारण असो, फी तर क्षुल्लक कारण आहे, कोणत्याही कारणास्तव तुम्ही या मुलांना डांबून ठेवू शकत नाही. परंतु यांनी लायब्ररी आलेला आहे, त्याच्या प्रती त्याच्या विरुद्ध यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. अतिशय फक्त माझेच नाही आणि 30 ते 50 मुलं आहे, अतिशय जबाबदारीने सांगतोय, 30 ते 50 मुलांवर जे शिक्षणापासून वंचित झालेले त्यांच्यावर शारीरिक मानसिक परिणाम झालेला आहे, तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं. आमच्या मुलांना जेवढे 30 ते 50 मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी त्यांचे पूर्ववत हे जे धाक भीती यांनी झाली, यांनी जे डांबून ठेवलं, तुझ्या पालकांना पैसे घेऊन आणायला लाव तेव्हा तुला बसवू, हे जे होतं याच्यासाठी आमच्या जेवढे 30 ते 50 मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी काउन्सिलिंगची टीम बोलवण्यात यावी. आमच्या मुलांची मानसिक स्थिती चांगली राहील याच प्रकारे आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही शिक्षणाधिकारी कुंवर मॅडम यांना अतिशय नम्र विनंती करतो.
आज प्रवीण भाऊंचा मला 5-5:30 वाजता फोन आला की शाळेत माझ्या मुलांना वर्गात बसू देत नाही, 16 तारखेपासून लायब्ररीमध्ये बसवतात म्हणून. तर मी ताबडतोब घरून आलो आणि आपले शिक्षण मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे साहेब यांचे चिरंजीव आविष्कार दादा भुसे यांना फोन लावला की असा असा विषय. त्यांनी ताबडतोब प्रतिसाद देत एका 5 मिनिटाच्या आतच शिक्षण अधिकारी साहेबांचा मला फोन आला आणि त्यांनी कारवाईला सुरुवात केलेली आहे. निश्चित मला खात्री आहे, शिक्षण मंत्री महोदय निश्चितच विद्यार्थ्यांना न्याय देतील असा मला आत्मविश्वास आहे आणि मला त्या पद्धतीने भुसे साहेबांनी शब्दसुद्धा दिलेला आहे.
कारवाई करण्याच्या केलेली आहे, या संदर्भात काही कारवाई होईल का शाळेवर?
निश्चितच मी आदरणीय आविष्कार भुसे साहेबांना मी याविषयी तक्रार केलेली आहे आणि मला खात्री आहे, निश्चित ते विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देतील असा मला त्यांच्यावर विश्वास आहे.